तुमच्या कार्यकर्त्यावरती ज्यावेळेस हल्ला अ, झाला त्याच्या अगोदरचे काही फोटो जे आहेत ते समाज माध्यमात व्हायरल होत आहेत की त्यामध्ये द- मद्याची पार्टी जी आहे, दारूची पार्टी जी आहे ती केली होती, अशा पद्धतीचे फोटो व्हायरल होत.
मला मला एक जणानं आत्ताच टाकलंय हो का तुमच्या, हो का
बूम खाली काय? थोडं खाली, सगळेच खाली.
हो का विशाल छत्रे म्हणून कोण आहेत त्यांच्या शेतातल्या ह्या पार्टीचा फोटो आहे. काय नेमकं ही काय
कोण आहेत ते विशाल?
मला मा तुम्ही शोध घ्या नाही आता कोण आहेत ती.
आरोपी आहेत का त्यामध्ये?
इतके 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 मस्तबाल अशी म्हणजे निवडणूक झाल्याच्या नंतर अशी जर दारूची पार्टी एखाद्याच्या शेतात दिली जात असेल मग ही तुळजापूरची बदनामी नाही का? म्हणजे तुम्ही शेण खाल्लं, तुम्ही शेण खायचं आणि तुम्हाला विचारलं लोकांनी की तुम्ही का शेण खाल्लं म्हणून, तर विचारणाऱ्याला म्हणता तुळजापूरची बदनामी आहे, आणि तुम्ही शेण खाल्लं ती नाही तुळजापूरची बदनामी. तुम्ही ड्रग्ज घेतलं, ते ड्रग्ज आणून इथं विकलं, ते तुळजापूरची बदनामी नाही. पण तुम्ही ड्रग्ज इथं आणून का विकलं, तुम्ही ड्रग्ज का घेतलं, ते व्यसन इथं आणून का विकताय, हे जर प्रश्न तुम्हाला उपस्थित करत असतील तर ती तुळजापूरची बदनामी. काय चाललंय नेमकं? आणि मला खरंच प्रसारमाध्यमांना सुद्धा विचारायचं आहे की आमच्या तिथल्या त्या लक्षवेधीमध्ये राणा पाटलांनी जी लक्षवेधी त्या ठिकाणी विधानसभेत केली त्याच्यात म्हणलं की प्रसारमाध्यमं सुद्धा सामील आहेत. तुम्ही का वार्तांकन केलं असतं? जर गुन्हा नोंद झाला नसता, ड्रग्ज आणून विकलंच गेलं नसतं, तर तुम्ही कशाला वार्तांकन केलं असतं? तुम्ही कशाला बातम्या लावल्या असत्या? तुम्ही का ब्रेकिंग न्यूज दिल्या असत्या? दिल्याच नसत्या. वस्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर मांडणं हे तुमचं काम आहे आणि त्याच्या बाबतीत तुम्ही प्रामाणिक आहात. लोकप्रतिनिधी म्हणून ती वस्तुस्थिती लोकांसमोर मांडणं माझं काम आहे. मी प्रामाणिक आहे माझ्या कामाशी. आणि त्याच्याबद्दल जर कोण म्हणत असेल की आपल्या ह्या प्रामाणिकपणामुळं कुणाची बदनामी होते, तर मला वाटते त्याची बौद्धिक दिवाळखोरी झाली असं आपण समजायचं.